जशी नवरात्री संपली तशी तशी लग्नाची तयारी सुरू झाली. हा तर आहे लग्नाची तयारी भाग 1. देवीचं विसर्जन झालं आणि एक दिवस आराम करून लगेच दुसऱ्या दिवशी आमच्याकडे किचन तोडायला घेतलं. किचन तोडलं आणि सगळ्या ट्रॉली काढल्या. त्याच्यात मी ट्विनीला अडकवलं होतं. ट्विनीचा आवाज ऐकाल तुम्ही. तिला फसल्यानंतर कसं बाहेर निघायचं याची ट्रेनिंग होती ही आणि ती सक्सेसफुली त्याच्यानंतर बाहेर निघाली. त्यानंतर किचन तोडलं आणि आम्ही आमचं किचन शिफ्ट केलं डायनिंग टेबलवर. आमच्या डायनिंग टेबलवर आम्ही गॅस वगैरे ठेवला. त्याच्यानंतर नेक्स्ट डेपासून शॉपिंग आणि पत्रिकांची शॉपिंग हे सगळं चालू झालं आणि आम्ही गेलो पत्रिका बघायला दादरला. आम्ही आता दादर स्टेशनला आहोत आणि हे दोन आमचे कलाकार इथे सनस्क्रीन लावत आहेत. आम्ही दादरलाही खूप पत्रिका चेक केल्या. त्यानंतर मग आम्ही चर्नी रोडला गायवाडी येथे पत्रिकांचं मोठं मार्केट आहे, तिथे गेलो आणि तिथे आम्ही खूप साऱ्या पत्रिका बघितल्या. तिथे आम्हाला पहिलंच दुकान दिसलं जोशी क्रिएशन म्हणून. त्यांच्याकडेच आम्ही गेलो आणि आमच्या फायनल पत्रिकाही आम्ही जोशी दादांकडूनच घेतल्या. आता तुम्ही बघालच, ह्या सगळ्या पत्रिका मी फोटो काढून पार्थला, फोटोज आणि व्हिडिओ बनवून पार्थला पाठवत होते. पार्थ म्हणजे माझा लहान भाऊ. तर त्याला हे सगळं झगमग जे दिसते ते सगळं नको होतं, हे मी त्याला पाठवलं. तर त्याचा ओपिनियन होता की गौतू, बाहुला बाहुलीचं लग्न आहे का? अँड then मग मी विचार केला की ओके, काही क्रिएटिव्ह एकदम न बघता मी एकदम सिम्पल अँड सोबर आणि रॉयल असं काहीतरी बघते. ही पत्रिका तर मला फारच क्यूट वाटली होती. त्यानंतर आम्ही बऱ्याच पत्रिका बघितल्या. मला कशा पत्रिका आवडतात. ही पत्रिका पार्थला मी जेव्हा पाठवली त्यानंतर तो म्हणाला की हीच हीच फायनल. मला सुद्धा तुमच्या लग्नासाठी जर पत्रिका घ्यायच्या असतील तर जोशी क्रिएशनमधल्या जोशी दादांचा नंबर तर मी खाली मेन्शन करते, तो तुम्ही चेक करा आणि त्यांना कॉन्टॅक्ट करा. इथून पत्रिका घेऊन आम्ही पत्रिका पालघरला छापायला दिल्या आणि ही जी पत्रिका आहे ती आम्ही फायनल केली. त्यानंतर आम्ही पोचलो चर्चगेट स्टेशनवर आणि ह्या जवळजवळ 2000 पत्रिका आम्ही चार जणच घेऊन आलो होतो. त्यानंतर मी घरी आले. घरी आल्यानंतर थकून गेले होते, तरी पण मी ट्विनीसाठी जो फ्रॉक घेतला होता तो तिला घातला, कारण तिला माझ्या लग्नात तिला कपडे घालायचे होते आणि त्याची सवय तिला डेफिनेटली लावायची होती. So she is enjoying. आणि ही सगळी तयारी होता होता शेवटी दिवाळी आलीच. त्यानंतर पत्रिकाही छापून आल्या. मग आम्ही पत्रिकांचा आणि अजून एक ही सोडून अजूनही एक पत्रिका आम्ही बनवली होती, त्याचंही शूट केलं. ते कसं केलं ते तुम्हाला पुढच्या भागात सांगते. पुढची लग्नाची तयारी बघायला तुम्हाला आवडेल का हे कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून नक्की सांगा. Thank you, bye.